नमस्कार. आजची आपली म्हण आहे, ज्याच्या हाती ससा तो पारधी. पारध करणे म्हणजे शिकार करणे, पारधी म्हणजे शिकारी. यासाठी एक गोष्ट आहे. दोन शिकारी जंगलात गेले. एकाने सशाची शिकार केली. ते गावात परतले तेव्हा शिकार करणारा रिकाम्या हाताने येत होता व दुसऱ्याच्या हातात मात्र ससा होता. स्वाभाविकपणे ज्याच्या हातात ससा त्यानं शिकार केली असावी असं गावकऱ्यांना वाटलं. बऱ्याच कामांमध्ये जी व्यक्ती काम करते तिला श्रेय न मिळता जो दिखाऊपणा करतो त्याला कामाचं श्रेय मिळतं. लोक प्रथम दर्शनी पुरावा पाहतात. पडद्यामागे कोणी काय काम केलं आहे हे सहसा पाहिलं जात नाही. म्हणूनच म्हणतात, ज्याच्या हातात ससा तो पारधी. या म्हणीचा अर्थ ज्याच्याकडे पुरावा आहे तोच मालक किंवा विजेता समजला जातो. दररोज एका नवीन म्हणीचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तसेच नवीन म्हण सुचवा, म्हणजे लवकरच तो व्हिडिओ देखील मी तयार करेन. प्लेलिस्टमधून आतापर्यंतच्या म्हणींचे तसेच मराठी व्याकरणाचे व्हिडिओसुद्धा बघा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा. धन्यवाद.